नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू भगिनींनो, गुड इव्हिनिंग. या सायंकाळच्या वेळेस तुमच्याकडून एक बातमी घेऊन आलेलो आहे. सरकारकडून पेन्शन नियमात बदल. आता या कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शनपासून वंचित राहावे लागणार. तर काय आहे सविस्तर उत्तम महत्त्वाचं आहे, धक्कादायक बातमी आहे. पूर्ण बघा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आपला आवाज बुलंद ठेवण्यासाठी. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, आता सरकारी कर्मचाऱ्यांना जर पेन्शन हवी असल्यास आता केंद्र सरकारने लागू करण्यात आलेल्या नव्या नियमांचे पालन करावे लागणार आहे. अन्यथा सेवानिवृत्तीनंतर पेन्शन व सेवानिवृत्ती उपदानाची रक्कम मिळणार नाही. शासकीय कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर लागू करण्यात येणारी पेन्शन व सेवानिवृत्ती उपदानाची रक्कम मिळवण्यासाठी आता कर्मचाऱ्यांची सेवा कालावधीमध्ये वर्तणूक पाहिली जाणार आहे. जर कर्मचाऱ्यांच्या सेवा कालावधीमध्ये गैरवर्तणूक केल्यास अशा कर्मचाऱ्यास सेवानिवृत्तीनंतर पेन्शन तसेच सेवानिवृत्ती उपदानाची रक्कम अदा करण्यात येणार नाही. तसेच कर्मचाऱ्यावर एखादे गंभीर आरोप सिद्ध झाल्यास त्याची पेन्शन बंद करण्यात येईल, तसेच नमूद करण्यात आलेले आहे. हे नियम केंद्रीय कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आलेले असून राज्य कर्मचाऱ्यांना देखील लागू करण्यात येणार आहेत. केंद्र सरकारच्या केंद्रीय सिव्हिल सर्व्हिसेस 2021मध्ये सदर तरतूद नमूद करण्यात आलेली आहे. सदर सेवा नियमानुसार नोकरी कालावधीमध्ये कोणत्याही प्रकारची न्यायिक कार्यवाही कर्मचाऱ्यावर झालेली असल्यास पेन्शन प्राप्तीकरिता सदर माहिती द्यावी लागणार आहे. तसेच सेवानिवृत्तीनंतर परत सेवेत नियुक्त झाल्यास देखील हे नियम लागू होणार आहेत. तसेच एखादे कर्मचारी सेवानिवृत्तीनंतर पेन्शन सेवानिवृत्ती उपदानाचा लाभ घेत असल्यास आणि त्यानंतर सदर कर्मचारी हा दोषी आढळल्यास त्याच्याकडून पूर्वीपासून पेन्शन व इतर आर्थिक लाभाची वसुली करण्यात येणार आहे. तसेच सेवानिवृत्तीनंतर देखील पेन्शनधारक हा सरकारच्या बांधील आहे, त्याने केलेल्या सेवा कालावधीकरिता पेन्शन दिली जाते. त्यामुळे पेन्शन घेत असताना देखील सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे वर्तणूक करणे आवश्यक असेल. थोडक्यात जर पेन्शन व इतर आर्थिक लाभ करता कर्मचाऱ्यांवर कोणत्याही प्रकारचे आरोप नसले पाहिजेत. आरोप झालेले असल्यास त्यातून त्याची निर्दोष सुटका झालेली असणे आवश्यक असेल. गंभीर गुन्हा असल्यास सेवानिवृत्तीनंतर कोणत्याही प्रकारचे आर्थिक लाभ मिळणार नाही. म्हणजे सर्व बंधूंनो, तुम्हाला आता जपून राहणे सेवा कालावधीमध्ये आणि पेन्शनधारकांना सुद्धा समजुतीने राहणे आवश्यक आहे. तुम्हाला काय वाटते या नियमाबद्दल कमेंट्स करून नक्की लिहा. विनंती आहे, चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. अवश्य सबस्क्राईब केलेच असाल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.